नमस्कार मित्रांनो मी उदयलाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थांबनेल पाहितलं टायटल वाचलं होय मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल भावा विकाव की अखेर चार हजार आठशे च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं किमत थांबावं होय मित्रांनो हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर चार हजार आठशे च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीन विकावं मग थांबाव हा सवाल तुमच्या मनातला आहे हा सवाल माझ्या मनातला आहे आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे अखेर देशांतर्गत बाजारामध्ये दे आता चार हजार आठशेच्या चा भावावर सोयाबीन विकाव कि मग थांबाव या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहावा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य सोयाबीन कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर चार हजार आठशेच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं किमत थांबावं या प्रश्नाचं चूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनच्या बाजारभावाची एकंदर परिस्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार पाचशे ते चार हजार आठशेच्या च्या दरम्यान दिसत आहे देशामध्ये दिवसाला जी सोयाबीनची आवक आहे ही आवक एक लाख साठ हजार क्विंटलच्या दरम्यान आहे पण जाणकारांच्या मते सोयाबीनची ही जी आवक आहे ती एक तारखेनंतर एक लाख पन्नास हजार क्विंटलच्या आसपास तर पंधरा फेब्रुवारी नंतर आपल्याला सव्वा लाख क्विंटलच्या आसपास दिसणार आहे याचा अर्थ समजून घ्या कि देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे सोयाबीनची विक्री कमी होणार आहे त्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावाला शंभर टक्के आधार मिळणार आहे शिवाय जागतिक सोयाबीन बाजारामध्ये आलेली प्रचंड तेजी याचा सुद्धा अनुकूल परिणाम आपल्याला फेब्रुवारी महिन्यात दिसणार आहे ज्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव आठशे पार आणि त्यानंतर पाच हजार पार जाताना दिसणार आहे अशा परिस्थितीमध्ये कधी करावी सोयाबीनची विक्री किंवा चार हजार आठशेच्या भावावर सोयाबीन विकावं अथवा थांबावं या प्रश्नाचं उत्तर आहे की चार हजार आठशेच्या भावावर पन्नास टक्के करा सोयाबीनची विक्री आणि उर्वरित जे पन्नास टक्के सोयाबीन आहे ते पाच हजाराच्या भावावर विक्री करा कारण भविष्यामध्ये ब्राझीलचं उत्पादन अपेक्षेपेक्षा कमी झालं तरी जा, त्याच्यामध्ये काही जास्त फरक पडला नाही आणि अर्जेंटिनामध्ये पण उत्पादन दुप्पट आहे देशामध्ये निवडणूक आहेत यामुळे मार्च एप्रिलमध्ये पुन्हा एकदा सोयाबीनचा बाजारभाव दबावात राहण्याची शक्यता दिसत आहे त्यामुळे या तेजीचा फायदा घ्या मित्रांनो चार हजार आठशेच्या चा भावावर पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा आणि त्यानंतर उर्वरित सोयाबीन सोयाबीनच्या तेजी अनुसार जर विक्री केलं तर आपला होईल शंभर टक्के फायदा मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता काय राहणार सोयाबीनचा याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्ताकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा सबस्क्राइब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयलाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार